भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल दुकान फोडून चोरी करणारे आरोपी भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत एक मोबाईल दुकान फोडून मोबाईलची चोरी केली असल्याचा गुन्हा तीन जुलैला दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे व पोलीस शिपाई दयानंद सोनवणे यांनी घटनास्थळी तांत्रिक पद्धतीने तपास करून आरोपींची माहिती करून घेतली होती. त्यानंतर घटनेतील आरोपी मोबाईल विक्री करण्याकरता अंबड परिसरात आले असता अंबड पोलिसांची मदत घेऊन सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी यास ताब्यात घेतले. दुसरा आरोपी वाजिद जय शेख यास क्युरी मानवता हॉस्पिटल परिसर मुंबई नाका येथून ताब्यात घेतले. सदर ठिकाणी चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून अठरा मोबाईल हस्तगत केले. याबाबत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांनी माहिती दिली.
शालिमार येथील श्री साईराज टेलिकॉम मोबाईल शॉपी या दुकानाचे शटर उचकटून आतमधील मोबाईल चोरी केल्याबाबत घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आमचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पाटील साहेब, क्राईम पी आय श्री नरोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी मिळून आलेले C C T V footage याच्यावरून सदर गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे बाबू पप्पू अन्सारी व वाजिद जयद शेख यांनी केल्याचे निष्पन्न झाले होते. मागील दहा बारा दिवसापासून आम्ही सदर आरोपितांचा वारंवार शोध घेऊन त्यांना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी अटक कर केलेली आहे. सदर अटक आरोपिताकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले एकूण अठरा मोबाईल, अंदाजे किंमत बावन्न हजार रुपये ही हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अधिक आम्ही करत आहोत. तसेच स- सदर आरोपी हे यापूर्वी देखील यांच्यावर एच बी टीचे घरफोडीसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. ते रेकॉर्डवरचे आरोपी आहेत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, पोलीस हवालदार सतीश साळुंके, सहाय्यक पोलीस नाईक अविनाश जुंद्रे, पोलीस शिपाई दयानंद सोनवणे, निलेश विके, नारायण गवळी आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.